विधानपरिषद सभापती पदासाठी भाजपकडून राम शिंदे यांचं नाव सध्या चर्चेत पाहायला मिळत आहे. राम शिंदे यांच्या नावावर भाजपकडून शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते. राम शिंदे उद्या सकाळी सभापती पदासाठी अर्ज दाखल करण्याचीही शक्यता आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण ही पाहू शकतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण पाहतोय विधान परिषदेच्या सभापती पदासाठी शिंदेच्या शिवसेनेमध्ये भाजपाकडून दावा केला जातोय, मात्र भाजपकडून सध्या राम शिंदे यांचं नाव आता चर्चेत मानलं जातंय. अधिकची अपडेट्स.
गौरी, आपण जर बघितलं असेल तर विधान परिषदेच्या सभापती पदासाठी खरं तर तीन नावं जी आहेत ती चर्चेत होती. जे आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार राम शिंदे यांच्या नावावर जे आहे ते भाजपकडून शिक्कामोर्तब झालेलं आहे. नीलम गोऱ्हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून त्या देखील सभापती पदासाठी इच्छुक आहेत. मात्र भाजपनं सभापती पदावर जो आहे तो दावा केलेला आहे. राम शिंदे हे धनगर समाजातील नेते आहेत, देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू असे सहकारी आहेत. आपण जर पाहिलं असेल तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळी राम शिंदे जे आहे ते त्यांच्या मंत्रिमंडळात होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा राम शिंदे यांच्याकडे सभापती पदाची जबाबदारी जी आहे ती येऊ शकते. विधान परिषदेवर त्यांची खरं तर वर्णी लावली होती. आपण जर बघितलं असेल तर कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार यांच्याशी राम शिंदे यांचा संघर्ष जो आहे तो सातत्याने पाहायला मिळतो. यावेळी देखील रोहित पवार यांच्यासमोर मोठं आव्हान जे आहे ते राम शिंदे यांनी उभं केलं होतं, मात्र त्यांचा अवघ्या काही मतांनी जो आहे तो पराभव झाला. मात्र आता पक्षानं जे आहे त्यांच्याकडे सभापती पदाची जबाबदारी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. उद्या कदाचित राम शिंदे जे आहेत ते आज नाव शिक्कामोर्तब झालेलं आहे कळतंय, उद्या ते दुपारनंतर आपला उमेदवारी अर्ज भरतील अशी देखील आपल्याला माहिती मिळते. गौरी.
हो नक्की सुशांत, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.